जालना जिल्ह्यातील घनसावंगी व अंबड तालुक्यात अतिवृष्टी घोटाळा करून शेतकऱ्यांची लुबाडणूक करणाऱ्या घनसावंगी तहसीलदार योगिता खटावकर व अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके व विद्यमान तहसीलदार विजय चव्हाण यांच्यासह तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक व डेटा ऑपरेटर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा, अंकुशराव बोंबडे व प्रकाश गहिरे यांची मागणी. अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यातील तहसीलदारांसह इतरांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी अंबड घनसावंगी तालुका पोलीस स्टेशनसह डीवायएसपी यांच्याकडे तक्रार. जालना जिल्ह्यातील घनसावंगी व अंबड तालुक्यात 2022 ते 23 आणि 2023 ते 24 या कालावधीत अतिवृष्टी, गारपीट आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी शासनाने दिलेले अनुदान वाटपात मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात तब्बल 79 कोटी 67 लाख रुपयांचा अपहार झाल्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या चौकशी समितीच्या अहवालात नमूद आहे. गायरान व शासकीय जमिनीवर देखील अनुदान उचलण्यात आले आहे. घनसावंगी तहसीलदार योगिता खटावकर व अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके व विद्यमान तहसीलदार विजय चव्हाण यांच्यावर चौकशी समितीने देखील भ्रष्टाचार झाल्या असून तहसीलदार दोषी असल्याचा ठपका ठेवला आहे, असे अंकुशराव बोंबडे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. या घोटाळ्यात शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केलेले अनुदान घनसावंगी व अंबड तहसीलदारांच्या आयडीचा गैरवापर, संगणकीय फेरफार आणि बनावट कागदपत्रांच्या साह्याने बेकायदेशीररित्या लाटण्यात आले आहे. महसूल प्रशासनातील या घोटाळ्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी असणाऱ्या तहसीलदार यांच्यासह तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक व डेटा ऑपरेटर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 9 ऑगस्ट रोजीच्या दौऱ्यादरम्यान आदेश दिलेले आहेत. मराठवाड्यात शेतकरी आत्महत्या करत असताना त्यांच्या हक्काच्या पैशावर भ्रष्ट अधिकारी डल्ला मारत आहेत, ही लज्जास्पद बाब आहे. त्यामुळे घनसावंगी तहसीलदार योगिता खटावकर व अंबडचे तत्कालीन तहसीलदार चंद्रकांत शेळके व विद्यमान तहसीलदार विजय चव्हाण यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी देखील अंकुशराव बोंबडे यांनी दिलेल्या तक्रारीत केली आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.